संभापूर येथे दोन चिमुरड्या भावंडांचा दुर्दैवी मृत्यू, घटनेने परिसरात हळहळ व्यक्त. संभापूर तालुका हातकणंगले येथील एकाच कुटुंबातील दोन चिमुरड्या भावंडांचा अवघ्या काही तासाच्या अंतराने दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या घटनेने संभापूर तसेच परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे.
याबाबत सविस्तर माहिती अशी की वरद सागर पवार वयवर्ष 6, विराज सागर पवार वयवर्ष 4 या दोन भावंडांना पोटदुखी व उलटीचा त्रास होऊ लागल्याने मंगळवारी पेठ वडगाव येथील खासगी रुग्णालयात दाखल केलं होतं. त्यानंतर गुरुवारी पुन्हा त्रास होऊ लागल्याने पुन्हा दवाखान्यात दाखल केलं. तेथे विराजची तब्येत अधिकच बिघडली. उपचारादरम्यान गुरुवारी रात्री त्याचा मृत्यू झाला. पारगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिल्यानंतर त्याच्यावर अंत्यसंस्कार करत असताना दुसरा मुलगा वरद याची देखील तब्येत बिघडल्याने त्याला गुरुवारी रात्री कोल्हापूर येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. परंतु त्याचाही मृत्यूशी सुरू असणारी झुंज अखेर संपली. आज शुक्रवारी सकाळी वरदचाही मृत्यू झाला. अवघ्या काही तासांच्या अंतराने दोन भावंडे मृत्युमुखी पडल्याने नातेवाईकांनी केलेल्या आक्रोशाने उपस्थितांना हेलावून टाकले. दरम्यान या अनपेक्षित धक्क्याने त्या मुलांची आई सौ पूजा सागर पवार यांची तब्येत बिघडल्याने कोल्हापूर येथे उपचारासाठी दाखल केला आहे. या दोन मुलांचा मृत्यू कशामुळे झाला याचा खुलासा शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर समजेल. या दोन्ही मुलांना खाण्यापिण्यातून विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या घटनेची नोंद पेठ वडगाव पोलीस ठाण्यात झाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.